भाऊ, यावर्षी सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघात कोण निवडून येणार?
या सिल्लोड सोयगावमध्ये एकच माणूस आहे जो सर्व सुख दुःखात, म्हणजे नामदार अब्दुल सत्तार साहेब.
नेमके आमदार अब्दुल सत्तार का निवडून येणार?
का निवडून येईल म्हणजे ते सतत लोकांच्या सेवेत आहे. परिवाराची काळजी न करता एवढ्या मोठ्या, तुम्ही पाहिलं असेल की या देशामध्ये सर्वात मोठी भयंकर जी लाट आली होती, कोरोना लाट, त्या लाटेमध्ये सुद्धा आपल्या सिल्लोड सोयगावमध्ये त्यांनी परिवाराची पर्वा न करता लोकांची सेवा करत राहिले. हे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आपण बघितलं पहिले की आपण त्यांनी डोर टू डोर जाऊन सॅनिटायझर, साबण असेल देण्याचं काम केलं, गरिबांना राशन किटाचं काम करण्यात दिलं. म्हणून साहेब, जनभावना हीच आहे की बा साहेब हे निवडून 100% येणार.
पण साहेबावरती तर साहेबांचं समजा साहेब नेमके कोणत्या मुद्द्यावर निवडून येणार आहे?
साहेबाचा मुद्दा एकच आहे, विकास. विकासाच्या मुद्द्यावर ते 100% निवडून येणार. ही काळ्या दगडावरची रेष आहे.
आणि जे विरोधक आहे समजा, ते विरोधक असे आरोप करू लागले, अब्दुल सत्तार यांनी विकास केला, पण जो विकास केला समजा ते कुठेतरी स्वतःचा केला आणि तिच्यानंतर मध्ये जे कामं केले समजा ते कुठेतरी बोगस केले, तर आपण याला कसं उत्तर द्याल?
तेव्हा विरोधाकडे 15 वर्षापासून एकच मुद्दा आहे, जातीवाद आणि दुसरी गोष्ट आरोप करणे. त्यांच्याकडे दुसरा मुद्दाच नाहीये. साहेबांकडं बोलण्यासारखं आणि सांगण्यासारखं रात पुरणार नाही इतका विकास केलेला आहे. आणि त्यांनी जो काळा चष्मा घातलेला आहे, तोपर्यंत ते काळा चष्मा काढणार आणि त्यांना विकास दिसणार नाही साहेबाचा.
आणि त्याच्यानंतर समजा आता तुम्ही बोलले तर सिल्लोड सोयगाव विधानसभामध्ये जातीवादाचा मुद्दा विजय ठरेल का विकासाचा मुद्दा विजय ठरेल?
जातीवादाचा मुद्दा हा साहेबांनी 15 वर्षापूर्वी खतम केलेला आहे. इथं फक्त एकच मुद्दा चालतो, अब्दुल सत्तार साहेब, विकासाचा मुद्दा.
त्यांच्या विरोधामध्ये 24 उमेदवार उभे आहे, तर त्यांचं काय होणार?
हे पहा, 15 वर्षापासून एकच माणूस निवडून येणार इथे, ते म्हणजे अब्दुल सत्तार. 24 काय 50 पण उभे राहिले तर अब्दुल सत्तार त्यांना एकमेव माणूस काफी आहे.
आपलं प्रॉपरचं गाव कोणतं सर?
माझं काम, मी इथून 1.5 किलोमीटर असतो रजावाडीला, पण मी प्रॉपर शहरामध्येच असतो 24 घंटे. माझं पूर्ण इथंच आहे, शहरामध्येच.
तुम्हाला असं वाटतं का रजारवाडीचा किंवा सिल्लोड शहराचा विकास झाला म्हणून?
सिल्लोड शहराचा विकास आता साधारण 2007 ते 8 पासून मी साहेबाचं काम करतो. माझं मतदारमध्ये नाव नसताना सुद्धा त्यांच्या कामाच्या याच्यावरच, म्हणजे माझी पार्श्वभूमी अशी होती की कोणी कोणाला ओळखत नव्हतं, पण एक साहेबाच्या माध्यमातून माझी ओळख झाली. ती साहेबाचे खूप मोठे उपकार आहे आणि त्यांच्या विकासावरच मी आज त्यांच्या बरोबर आहे आणि काम करतो.
हे जे अब्दुल सत्तार साहेब हे छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना समजा कुठेतरी ओळखतात.
ओळखतात आणि त्यांचं कल्याणी करण्याचं काम करतात ते. असं नाहीये की बा तात्पुरतं गळ्यात हात टाकला आणि काम झालं सोडून दिलं. त्यांचं काम एक आहे, साहेबाच्या माध्यमातून त्यांचा विकास आणि त्यांचे सुख दुःखात अडी अडचणीत साहेब खंबीरपणे उभे असतात, ही साहेबाची ओळख आहे.
अब्दुल सत्तार साहेब यांनी तालुक्यातील शेतकऱ्यांकरता काही विकास कामं केलेली आहे का?
त्यांच्याकडं कृषी खातं नसताना सुद्धा ते महसूल व ग्रामविकास मंत्री होते 2.5 वर्ष. त्या काळामध्ये अतिवृष्टी झाली ती सिल्लोड सोयगावमध्ये. त्या काळामध्ये कृषीचा अभ्यास नसताना सुद्धा ते बांधावर गेले, थेट शेतात गेले आणि शेतकऱ्याच्या भावना मांडून ते विधानसभेत मांडल्या आणि त्या पूर्ण तालुक्यातील लोकांना भरपाई मदत करण्याचं काम केलं अब्दुल सत्तार साहेबांनी.
आणि प्रॉपर जे सिल्लोड आहे समजा अब्दुल सत्तारांचं गाव, तर प्रॉपर सिल्लोडचा कुठेतरी विकास झालेला आहे का?
बघा, विकासाचं साहेबांच्या डोळ्यामध्ये 50 वर्षापूर्वीचं विजन आहे आज साहेबाकडे. येणाऱ्या काळामध्ये बघा तुम्ही, सिल्लोड सोयगाव हा ऐतिहासिक ओळखला जाईल साहेबाच्या नावाने. जसं बारामती ओळखला जातो तसं आपला सिल्लोड तालुका हा अब्दुल सत्तार साहेब यांच्या नावाने ओळखला जाईल, विकासाच्या नावाने ओळखला जाईल.
तर समजा अब्दुल सत्तारांचे जे काम आहे, तर यांनी युवा तरुणांकरता काय काय केलं? आम्ही बघा ते लोकांना बोललो, ते बोलू लागले कॉलेज, त्याच्यानंतर MI, तर हे याच्यामध्ये कुठेतरी तालुक्यातील जे तरुण किंवा तरुणी असेल किंवा महिला असेल यांना रोजगार उपलब्ध होईल का?
हे बघा. साधारण आता सध्या परिस्थितीमध्ये सुतगिरणी असेल, मेडिकल कॉलेजचं काम असेल, त्या टेक्स्टाईल पार्क असेल, या ठिकाणी साधारणतः 10,000 लोक त्या ठिकाणी कामाला लागणार आहे आणि येणाऱ्या काळात ते काम 70% पूर्ण झालेलं आहे. लागलं तर आपल्या माध्यमातून तुम्ही त्या ठिकाणी चौकशी करू शकता आणि येणाऱ्या काळ हा खूप चांगला आहे सिल्लोड सोयगाव तालुक्याकरता.
म्हणजे तुमचं म्हणणं असं चाललं की हे जे विद्यमान आमदार आहे समजा अब्दुल सत्तार साहेब हे तालुक्यातील शेतकरी असतील किंवा विद्यार्थी असतील किंवा तरुण असतील, सदैव यांच्या पाठीमागे.
पाठीशी असतात.
आणि त्यांचा जो विजयाचा मुद्दा आहे समजा तो विकास आणि म्हणजे त्यांना
विकास. फक्त विकास आणि विकास. दुसरा विजन नाहीच त्यांच्या डोक्यात.
जातीवादाची किंवा याची
जातीवादाला थारा देत नाही.
त्याच्यावरनं लढता.
सिल्लोड तालुक्यामध्ये जनता इतकी हुशार आहे की ते जातीवादाला थारा देत नाही. इथं फक्त विकासाला आणि अब्दुल सत्तार साहेबांनाच महत्व आहे.
येत्या 23 तारखेला जो निकाल लागेल समजा ते कोणाच्या बाजूने असेल?
आता मी तुम्हाला चॅलेंज सांगतो की अब्दुल सत्तार साहेब हे 1.5 लाख मताने निवडून येणार. ही काळ्या दगडावरची रेष आहे आणि विरोधकाची डिपॉझिट ही 100% जप्त होणार.
स्वतः अब्दुल सत्तार साहेब यांनी 1,20,000ची लीड सांगितली आणि तुम्ही कार्यकर्ता असून 1.5 लाखाची सांगते, म्हणजे तुम्हाला एवढा confidence आहे का?
एका गाव 1.5 महिन्यापासून एका गावामध्ये आम्ही डोर टू डोर फिरतोय. एका खेड्यागावामध्ये डोर माझे 12, एका खेड्यामध्ये 12 वेळेस गेलो मी. त्या ठिकाणची परिस्थिती पाहता लोकांची जनभावना हीच आहे की अब्दुल सत्तार साहेब हे 1.5 लाखाच्या मतानेच निवडून येणार.
100%
100% काळ्या दगडावरची रेष.
हे होते आपल्या समोर सिल्लोड येथील अमोल कुदळ साहेब.